आहे तिकडे बरेच ते बघ.
काय?
दोन नको मला, मला एकच हवाय.
6 पीस आहेत.
कसे बोलले?
कसे आहेत?
800.
800. आणि हे छोटे? हे छोटे?
कोणती पाहिजे? ये.
बाई.
तुम्ही बोला आम्हाला.
सारे आहेत.
Welcome back friends, मी मृणाली आणि तुमचं स्वागत आहे Mrunali And Mayur YouTube चॅनलमध्ये.
आता उतरलेत ते लोक.
तर मी आज घेऊन आलेली आहे पुन्हा एकदा फिश मार्केट व्हिडिओ आणि आज मी आलेली आहे भाईंदरच्या फिश मार्केटमध्ये. हे मार्केट स्टेशनच्या अगदी जवळ असल्यामुळे तुम्ही येथे सहज व्हिजिट देऊ शकतात.
छोटे.
भाईंदर वेस्ट स्टेशनच्या अगदी जवळ हे मार्केट आहे. या मार्केटची खासियत अशी आहे की फ्रेश फिश म्हणजेच बोटीतून आलेली फ्रेश मच्छी तुम्हाला होलसेल भावामध्ये मिळते. तर मी व्हिजिट केलं होतं संडेला आणि मार्केटमध्ये एंट्री केल्यानंतर एवढे सारे क्रॅब्स लागले होते, एवढे सारे खेकडे होते की बापरे.
नाही, सगळे माझ्या नाही आहेत ना, आहेत सगळे.
म्हणजे जर तुम्हाला खेकडे घ्यायचे असतील तर हे market I think best option आहे, कारण की इथे तुम्हाला खूप सारे खेकडे बघायला मिळतील. आणि एंट्री केल्यानंतर इकडे खेकडे पाहून मला असं वाटले हे फिश मार्केट नाही तर खेकड्यांचेच मार्केट आहे, कारण की इथे एवढे सारे खेकडे होते. तर मंडळी, भाईंदर स्टेशनच्या वेस्ट साईडला उतरल्यानंतर 1-2 मिनिट वॉक केल्यानंतर तुम्हाला इथे पूर्ण खेकडे दिसतील. तर इकडे वेगवेगळ्या पार्ट्समध्ये खेकडे विकायला ठेवलेले आहेत साईजनुसार आणि प्राईजनुसार. जर तुम्ही मोठे पीस घेतलेत तर 12 पीसचे 1200 1500 अशी प्राईज आहे आणि जर तुम्ही स्मॉल साईज घेतलीत तर 400 300 अशी प्राईज आहे, पण तुम्ही भाव करूनच घ्या. तर तुम्ही बघू शकता हा क्रॅब किती मोठा होता आणि भरलेले पण आहेत हे खेकडे.
मोठे आहेत पण खूप. काय तो? कोण?
तर क्रॅब संपल्यानंतर इकडे चालू होते लाईन ती म्हणजे ड्राय फिशची. तर इथे तुम्ही बघू शकतात कर्दी, जवला, बोंबील आणि वाकटी अशी वेगवेगळ्या टाईपची ड्राय फिश तुम्हाला इथे पाहायला मिळेल आणि खूपच रिझनेबल रेट आहे. तुम्ही लार्ज क्वांटिटी अगदी 250, 300, 200, 100 अशा रुपयांना घेऊ शकतात.
कसं आहे ग? मीठ बघ.
जाऊ दे.
आणि मार्केटच्या जस्ट बाजूला मिठागर आहेत आणि आता मीठ काढण्याची प्रोसेस सुरू होती.
तुम्हाला ड्राय फिश घ्यायचा आहे तर ही एक उत्तम ऑप्शन आहे भायंदर फिश मार्केट.
किती सारे मच्छी आहे बघ सुकी इकडे पण.
तुम्हाला कुठेच जायची गरज नाही आणि स्टेशनच्या जवळ तुम्हाला मिळते आणि प्लस पावसासाठी तुम्ही ड्राय फिश स्टोअर करू शकता.
250 केलं, 200 करणार.
तू भरला जवळा मम्मी? नाही, फक्त जवळा बोंबील कर ते बघ तिथे.
आणि ह्या ड्राय फिशमध्ये मला मांदेली सुद्धा दिसली. आणि ड्राय फिश झाल्यानंतर लगेचच सुरू होतं हे फिश मार्केट. आणि स्टार्टिंगला आम्हाला दिसली कोलंबी आणि शिंपल्या. तर शिंपल्यांचे रेट होते ते 100ला एक पॅकेट.
100ला एक झाले आता.
आणि शिंपल्या सध्या येत नाही आहेत, त्याच्यामुळे कॉस्ट खूप जास्त हाय आहे. काही ठिकाणी तर 350 रुपये एक वाटी अशा शिंपल्या होत्या, त्याच्यामुळे ह्याची कॉस्टिंग खूप जास्त हाय आहे करंटली. जर तुम्ही होलसेल बिझनेस करत असाल फिशचा तर हे फिश मार्केट एकदम बेस्ट ऑप्शन आहे. आणि पुढे होते बोंबील, मांदेली. मांदेली 100 रुपयाला होती आणि बोंबीलसुद्धा 250-300 असे क्वांटिटी होती. आणि मुळेसुद्धा होती, कालवं होती. आणि इथे सगळ्यांकडे खेकडे होते, खूप खेकडे होते ह्या लोकांकडे.
भरलेले तरी आहेत. हे बघ बोंबील आहे तिथे.
तर आम्ही बोंबलाचा हा एक साईडचा वाटा 250ला घेतला, कारण की आम्हाला बोंबील पाहिजे होते.
हा, पण वाईट आहेत ना हे, ते पण महाग बघ. कसे चल.
आणि जर तुम्ही इथे यायचा विचार करत असाल तर कोलबी तुम्ही नक्की घ्या, कारण की कोलबी खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये होती. कोलबी आणि बांगड्यांचे रेट्स खूप स्वस्त होते आणि कोलबी तुम्हाला 350 रुपयामध्ये एवढी सर्व मिळेल.
मस्त मुसे ताजे ताई, खराब तर नको घेऊन जा, एकदम फ्रेश आहे. हा मोरे ताजे पण भाऊ संपल्यामुळे तेवढीच देतात.
आणि ह्या मावशीकडे पापलेट होते. तुम्ही पापलेट बघू शकता किती मोठे आणि फ्रेश आहेत. जे पापलेट असतात त्याच्यावरती जे असे वाळू असते ते एकदम फ्रेश असतात, ताजे ताजे आणलेले असतात.
कसे?
आणि जे चमकतात ते फ्रेश म्हणजे कमी फ्रेश असतात, बर्फामधले असतात. सो तुम्ही बघा इथे तुम्हाला जर फ्रेश पापलेट खायचे असतील तर तुम्ही नक्की या इकडे.
बर्फातले नाहीत पण. हा हा, हे बाई ही जाडी बघ, ही कशी?
हे मस्त कोलबी आहे.
हे कैसे आहे? दोघांमध्ये कसे आहेत?
400 लावल्या, 350 ला दिला. ताजी बघ, ताजी मग, ताजी मग. काय बरी कुलबे मोठी बघ. काय आतमनी, काय आतमनी, काय?
हे बघ बोंबील इकडे पण होते, व्हाईट व्हाईट छोटे छोटे. इशे कशी आहे ही?
250 एक वाट. ही घे 300 ना.
कापत नाहीत काय लोक? कसे किलो वरचे? किती येतात 700 मध्ये? मयूरला आवडतो, त्याने खाल्लाय, पण ते नाही चांगलं लागत.
जवला ताजा आहे ताई.
कशी बोलली का?
कोलबी का?
आणि या मार्केटमध्ये बघितली मी एवढी मोठी सुरमई.
उगाच घेतले तिच्याकडनं. कसे आहेत पापलेट?
300 ला.
खेकडे कसे आहेत?
जर तुम्हाला पण अशी फ्रेश ताजी फिश, क्रॅब्स, कोलंबी, बोंबील, मांदेली, पापलेट, सुरमई, रावस, बांगडा, कालवे, शिंपल्या अशी मच्छी जर खरेदी करायची असेल जास्त क्वांटिटीमध्ये तर तुम्ही नक्की भाईंदर वेस्ट मार्केटला व्हिजिट द्या.
खारा बांगडा हिच्याकडे
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
घेतले रेट सगळ्यांचे.
जर तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायचे असतील तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
घेतली का?